नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापासून लातूर व मांजरा धरण क्षेत्रामध्ये पाऊस पडत आहे आणि या संततधार पडत असलेल्या पावसामुळं मांजरा धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली आहे. आज पहाटे 6 वाजताच्या दरम्यान 40.58% इतका पाणीसाठा धरणामध्ये जमा झाला आहे आणि मांजरा नदीच्या पात्रामधून धरणामध्ये पाण्याची आवक सुरूच आहे. या संदर्भातली एक महत्त्वाची आणि विशेष बातमी आपण पाहूयात. धनेगावच्या मांजरा धरणात 5.12 टक्क्यांनी पाणीवाढ, 40.58% धरण भरले. लातूरसह 5 शहरे व अनेक गावांची व शेतीची तहान भागणार. लातूर, बीड, धाराशिव जिल्ह्यातील अनेक गावे व लातूर शहर, लातूर MIDC, Ambajogai, Kalamb, Kaij व धारूर या प्रमुख 5 शहरांची पिण्याच्या पाण्याची व शेतीच्या पाण्याची तहान भागवणारे केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा धरणात गेल्या 24 तासांपासून लातूरसह धरण क्षेत्रात पडत असलेल्या संततधार पावसामुळे पाणीसाठ्यामध्ये तब्बल 5.12 टक्क्यांनी वाढ झालेली असून सध्याच्या परिस्थितीत मांजरा धरणामध्ये आज 1 सप्टेंबर रोजी पहाटे पाणीसाठ्यामध्ये 5.12 टक्क्यांनी वाढ झाली असून धरणामध्ये एकूण 40.58% इतका पाणीसाठा झाला आहे. म्हणजेच धरणामध्ये एकूण 118.934 दलघमी पाणीसाठा असून त्यापैकी 71.804 दलघमी जिवंत पाणीसाठा आहे. मांजरा धरण क्षेत्रामध्ये 729 मिलीमीटर इतका पाऊस झाला असून मांजरा नदीपात्रातून धरणामध्ये 1.371 दलघमी पाण्याची आवक सुरू आहे. या धरणाची पाणी पातळी आजच्या तारखेमध्ये 639.25 मीटर इतकी असून धरणामध्ये एकूण पाणीसाठा 118.934 दलघमी इतका आहे, तर मृत पाणीसाठा 47.130 दलघमी इतका आहे. धरण 40.58% इतके भरले असल्यामुळे लातूरसह धाराशिव व बीड जिल्ह्यातील 5 शहरे व 61 गावांची पिण्याच्या पाण्याची व शेतीच्या पाण्याची तहान भागणार आहे, अशी माहिती लातूर मनपाचे पाणीपुरवठा अभियंता पिसाळ यांनी आज 1 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान दिली आहे.